MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आज तुळजापूर तालुक्यामध्ये आमदारकीसाठी आज संजय मामा निंबाळकर दौरे कराल ते, त्यासाठी काय तुमच्या तालुका म्हणून तुमची काय भूमिका आहे?
आज तुळजापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे अनेक उमेदवाराची मागणी आहे विधानसभेसाठी. त्यामध्ये काही पक्षातील निष्ठावंत लोकही आहेत, काही पक्षाची गद्दारी करणारे बी आहेत. परंतु आम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना सांगितलेलं आहे की ज्या लोकांनी पक्षामध्ये संकटाच्या काळामध्ये आपल्यासोबत साथीने राहिलेले आहेत त्याचा विचार करावा. जसे पावसाळ्याच्या छत्र्या उगवतात तसे विधानसभा आल्यानंतर 3-4 महिन्यामध्ये बरेच आमच्या इथं इच्छुक उमेदवार झालेले आहेत. या संदर्भामध्ये जे आदरणीय पवार साहेब विचार करूनच निर्णय घेणार आहेत, त्यामुळे जे उमेदवार देतील त्याचा आम्ही विचार करू.
अशोक जगदाळे साहेब म्हणते ते मी राष्ट्रवादीकडनं उभारतो, गेल्या वेळेस त्यांनी वंचितकडनं उभारले होते. त्यांची काय म्हणजे नेमका भूमिका काय आहे म्हणजे तालुक्यामध्ये दौरे चालू आहे ते?
सदर सन्माननीय भावी आमदार म्हणून जो फिरत आहे आज जगदाळे, 2014ला तो कुठं होता? BJPकडून उमेदवारी मागितली होती. 2016-17 नंतर आमच्या नळदुर्गचे जे काही निष्ठावंत राष्ट्रवादी होते त्यांना घेऊन नगरपालिका आणली, त्यांच्या सन्माननीय बहिणीला नगराध्यक्ष केलं. परंतु त्या नगरपालिकेमध्ये 13 नगरसेवक आले असताना त्या 13 नगरसेवकाचे त्यांनी त्यांच्या काळामध्ये एकही काम केलेलं नाही. नळदुर्गचा पाणी प्रश्न त्यांनी मिटवलेला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी नळदुर्ग नगरपालिका चालवू शकलेले नाही. ते तुळजापूर तालुका काय चालवू शकणार आहेत? आम्ही या संदर्भामध्ये आदरणीय पवार साहेबांना दिलेलं आहे निवेदन.
तुळजापूर तालुक्यामध्ये तुमची चर्चा होती आमदारकी लढण्यासाठी, मग तुम्ही मागणी केली का पवार साहेबाकडे?
सन्माननीय पवार साहेबांकडे, आदरणीय जयंत पाटील साहेबांकडे, आम्ही सगळ्यांकडे मी जे काही लोक इच्छुक झाले पावसाळ्याच्या छत्र्याप्रमाणे, त्यानंतर मी स्वतः दोघांनाही भेटून मी साहेब इच्छुक आहे. आज 1999 पासून पक्ष स्थापन झाल्यापासून ते आजपर्यंत मी पवार साहेबांवर निष्ठा ठेवून मी आहे माझ्यासारखे असे अनेक तुळजापूर तालुक्यामध्ये आहेत, जेणेकरून पक्ष सांभाळला, जेणेकरून पवार साहेबाच्या जे काही लोक तालुक्यामध्ये राणा पाटील गेले, जगदाळे गेले, त्यानंतर जे काही लोक म्हणत होते की पक्षामध्ये काय राहिलं, हे आज आदरणीय पवार साहेबांना पक्षामध्ये काय आहे हे सगळं दिसलेलं आहे. पवार साहेबांवर निष्ठा ठेवून काही लोक आहेत, शेतकरी वर्ग आहे आणि आमच्यासारखे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. त्यामुळे आज तुळजापूर तालुक्यामध्ये जी काय प्रत्येक गावामध्ये पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यामुळं साहेबांनी आम्ही जी काय बोललेलं आहे पवार साहेबांनी त्यावर विचार करतील असं माझा विश्वास आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.